Hi friends, welcome back to our YouTube channel typical middle class marathimi. आज आपण आलो आहे आपल्या जवळचंच एक धरण आहे, तिथे नॅशनल हायवे सिक्स्टी वन म्हणजेच कल्याणनगर महामार्गावर पिंपळगाव म्हणून एक छोटंसं गाव आहे आणि तिथेच एक डॅम आहे. त्याच्या गावाच्या मागेच त्याचं नाव आहे पिंपळगाव जोग्याचं धरण. तर आपण आज तिथं व्हिजिट द्यायला आलेलो आहे. तर तुम्हाला हा व्ह्यू दाखवते धरणाचा. पाहू शकता किती जास्त प्रमाणात पाणी आहे. बाजूने सगळे डोंगर आणि मध्ये पाणी, असं छानपैकी वातावरण आहे. जसं की आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, जुन्नर हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका म्हणून ओळख मिळालेला तालुका आहे आणि ह्या जुन्नरमध्ये फिरण्यासारखं अशा निसर्गरम्य खूप जागा आहे. त्यातील ही एक आहे पिंपळगाव जोगा आणि ते त्याचं धरण पिंपळगाव जोग्याचं धरण. पाहू शकता किती शांत निवांत पाणी आहे. खूपदा धरणं बांधण्यामागचं इंटेन्शन हेच असतं की ज्यावेळेस पावसा पावसाळ्यात आपल्याकडे मुबलक प्रमाणात जेव्हा पाणी असतं पावसाचं, ते साठवून ठेवावं, कारण वाहतं पाणी वाहून जातं आणि नंतर आपल्याला मग उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई भासते, म्हणूनच धरणं बांधली जातात. परंतु जुन्नर तालुक्याला हे एकच नाही तशी पाच धरणं मिळालेली आहे की जे वरदान म्हणून, की ज्या धरणांमुळे फक्त जुन्नर तालुक्याचंच नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यांची सुद्धा तहान भागवली जाते. आणि इतक्या प्रचंड प्रमाणात पाणी आहे, तुम्ही पाहू शकता एकदम नितळ असं स्वच्छ सुंदर पाणी आहे. महाराष्ट्रातील जलसिंचन प्रकल्पांपैकी महत्त्वाच्या कुकडी प्रकल्प अंतर्गत पिंपळगाव जोगा हे धरण बांधले आहे. तुम्हाला माहीत असेल की आपल्या महाराष्ट्र राज्याने खूप साऱ्या अशा सिंचन प्रक जे आपण हे म्हणतो से पाणी सिंचन की जे साठवून ठेवायचं असतं, त्याच्यातलं एक कुकडी नदी आहे जिथे जुन्नर गाव वसलेलं आहे, त्याचाच हा एक प्रकल्प आहे की जो पिंपळगाव या छोटंसं गाव आहे पिंपळगाव म्हणून जुन्नर तालुक्यात, त्याच्या अंतर त्याच्यावरती वसवलेलं हे धरण आहे. जुन्नर तालुक्यातील हरिश्चंद्रगडमध्ये पुष्पावती नदीचा उगम उगम होतो. याच पुष्पावती नदीवर पिंपळगाव जोगा या गावाजवळ पिंपळगाव जोगा धरण बांधण्यात आले आहे. या धरणाचे संपूर्ण बांधकाम हे मातीमध्ये करण्यात आले आहे. म्हणजे या धरणाची एक खासियत आहे की हे जे बांधकाम आहे ते सगळं आणि सगळं दगड आणि मातीमध्ये बनवण्यात आले. इथे सिमेंट कॉन्क्रीटचा कुठेच वापर केलेला नाही आहे. त्याच्यानंतर ना ह्याची जी कॅपॅसिटी आहे धरणाची, सगळ्यात महत्त्वाची असते की स्टोरेज कॅपॅसिटी किती आहे, तर ती लांबी आणि रुंदी सांगते, उंची सांगते. धरणाची लांबी आहे चार हजार तीनशे दहा मीटर आणि उंची आहे चोवीस पॉईंट साठ मीटर. मग तुम्ही त्याच्या अंदाजाने लांबी आणि उंचीवरून व्हॉल्यूम काढू शकता की किती जास्त प्रमाणात इथे पाणी साठवलं जात असेल.
जुन्नर तालुक्याला वरदान म्हणून जी पाच धरणं मिळाली आहेत ती तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं तर हे पिंपळगाव जोगा धरण, दुसरं आहे वडज धरण, तिसरं आहे एडगाव धरण, चौथं आहे चिल्हेवाडी धरण आणि पाचवं आहे माणिकडोह धरण. यात बऱ्यापै पाचपैकी चार धरणं ही कुकडी व्हॅली, कुकडी प्रकल्प ज्याला म्हणतो महाराष्ट्र शासनाचा, त्याच्या अंतर्गत बांधली गेली आहेत. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा.